शव पाहून रडण्याऐवजी परमात्म्याचे स्मरण करावे. माणसाने विचार करावयास हवा की पुत्राच्या मरणाने पित्याने रडणे योग्य असेल तर परमात्मा चोवीस तास रडण्याशिवाय दुसरा कोणताच धंदा करू शकणार नाही. कारण सर्व स्त्री पुरुष परमात्म्याला आपला माता पिता मानतात आणि या जगात कोणताही असा क्षण नसतो की जेव्हा कोणाचा तरी देहांत होत नसेल. पण जरी परमात्मा प्रेमाचा सागर आहे आणि सर्वांवर प्रेम करतो तरी त्याचा कोणावरही मोह नसतो. तो सदैव आनंदाचा सागर व शांतीचा सागर म्हणतात. यावरून सिद्ध होते की पिता असूनही तो अलिप्त व ज्ञानस्वरूप आहे. म्हणून आपणही ज्ञानाचे मनन करावयास हवे. शव पाहून रडण्याऐवजी परमात्म्याशी असलेले नाते समोर आणून ध्यान लावावयास हवे. कारण त्याच्याशिवाय कोणताही स्थिर व समर्थ आधार नाही. तो आपला पुत्रही आहे आणि पिताही आहे. तो आमच्याशी सर्व नाती निभावू शकतो. पण माणसाचे हे अज्ञान आहे की तो परमात्म्याशी असलेले आपले नाते जाणत नाही व त्यानुसार वागत नाही. उलट नश्वर नाती तुटल्यावर आक्रोश करतो. अन्यथा माणूस जितके अश्रू लौकिक नातलगांचा देहांत झाल्यावर ढाळतो त्यांचा दहावा हिस्साही प्रेमाश्रूंच्या रूपाने परमात्म्याच्या स्मृतीत ढाळील तर त्याची नौका पार होईल. त्याला मग कधीही अश्रू ढाळावे लागणार नाहीत आणि आधारही धुंडावा लागणार नाही. म्हणून जितका मोह मातेचा पुत्रावर किंवा पत्नीचा पतीवर असतो, आता तितके प्रेम आणि तसे घनिष्ठ नाते परमात्म्याशी जोडून पहा. तेव्हा आपणास कळेल की तो कसा समर्थ आधार आहे. तो हा संबंध शेवटपर्यंत कसा निभावतो आणि त्यापासून काय प्राप्ती होते. तो पतींचाही पती आणि पित्यांचाही परमपिता तसेच सख्यांचाही सखा असल्याचे गायले जाते. तेव्हा तो अवश्यच या संबंधाच्या रूपात स्नेहपूर्णपणे वागत असेल. श्री स्वामी समर्थ. याचा पुढचा भाग आता मी पुढच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.